नमस्कार वाणी साहेब.
राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांबद्दल जे त्यांनी काय वक्तव्य केलंय त्या वक्तव्यासंदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. माणिकराव कोकाटे यांच्या बोलण्यासंदर्भामध्ये तुमचा नेमका आक्षेप काय आहे?
महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे ही शेतकऱ्याच्या पोटची अवलाद नाही, त्याच्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती असे अपशब्द वापरलेले आहेत. भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, परंतु आम्ही एक रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा देतो.
ते शेतकऱ्यांबद्दल कुठं अपशब्द वापरला त्यांनी?
भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही एक रुपयात पीक विमा देतो. हे वक्तव्य कुणी केलेले? माणिकराव कोकाटेंनी केलेले.
त्यांच्या म्हणण्याचा अर्थ काय तुमच्या लक्षात आलाय कधी?
आलेलं आहे ना, म्हणून तर बोलतो ना. त्यांनी शेतकऱ्याची गणना ही भिकाऱ्यामध्ये केलेली आहे, परंतु शेतकरी हा भिकारी नाही. शेतकऱ्याच्या दाराशी कुणी भिक्षुक आला जोळी घेऊन तो तो ओ जळीने वाढतो. हे माणिकराव कोकाटे यांनी ध्यानात ठेवावं, लक्षात ठेवावं. शेतकऱ्याच्या पुढच्या अवलाद असेल तर. राहिला विषय त्यांच्या निषेधाचा, त्यांचा निषेध उद्या मी ह्या ठिकाणी त्यांना जोडे मारून करणार आहे.
या ठिकाणी म्हणजे कुठे?
उंब्रजमध्ये
शेतकरी संघटनेच्या वतीने
शेतकरी संघटनेच्या वतीने, तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने.
एवढा राग क्रोध का?
शेतकरी
बोलण्याचा अर्थ समजून घ्यायचा, त्यांना फोन लावून विचारायचं, बाबा नेमकं तुम्हाला काय म्हणायचं होतं?
त्यांना काय म्हणायचं होतं आणि काय नाही, कुठल्याही नेत्याने बोलताना किंवा वक्तव्य करताना मंत्री असतील, संबंधित प्रवक्ते असतील, शेतकऱ्याप्रती जर कुणी अपमानित करून बोलत असेल तर शेतकरी संघटना कधीही गप्प बसणार नाही. त्या ठिकाणी किती मोठा कोणी जरी असला तरी त्याच्या बाबतीमध्ये ही कठोर भूमिका शेतकरी संघटना घेतल्याशिवाय कधीही राहणार नाही.
तुम्ही म्हणताय त्यांनी भान ठेवून बोलावं, हे आपल्याला पण लागू होतं ना?
हो. नाही, भांडलं ते बोलला नसतं, आम्ही कायला बोललो असतो, आम्ही भान ठेवून बोललो असतो ना, पण तो भान विसरल्यामुळं आम्हाला हे बोलावं लागते.